नमस्कार शेतकरी मित्रांनो, खबर महाराष्ट्राची या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या काही दिवसापासून हळद काढणीस वेग आलेला असून गतवर्षी पेरणी झालेली जुनी हळद म्हणजे त्याला आपण कोचा म्हटले जा जात आहे. या कोच्याच्या दरात सध्या तेजी आली असून कोच्याला सुद्धा दोनशे ते सव्वा दोनशे रुपयाचा दर मिळण्याचा असल्याची माहिती मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरासह कुरुंदा, शिरड शहापूर येथे कोच्याची सध्या दुकाने थाटली असून गतवर्षी कोच्याचे दर शंभरवर होते, परंतु यंदा कोचा शेतकऱ्यांना पावणार अशी माहिती सध्या मिळत आहे. तर हळदीच्या दरात सध्या तेजी आली असून बाजार समितीमध्ये मोंढ्यात बिटात हळदीला सरासरी सोळा ते सतरा हजार रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. याचबरोबर कोच्याच्या दराला चांगली झळी झळाळी आलेली, यामुळं शेतकरी सध्या आनंदात दिसत आहेत. हळद बंडा कोचा प्रति किलो दोनशे ते सव्वा दोनशे रुपये प्रति किलो जात असून शहरासह तालुक्यातील कुरुंदा व औंढा नागनाथ यातील तसेच शिरड शहापूर येथे कोच्याची दुकाने थाटली असून एकरी हळद काढणीस मजुरीसुद्धा तेरा हजार रुपये घेत आहेत. हळद दर वाढतात, मजुरीही वाढली आहे. दरात तेजी येतात, मजुरीचा दर वाढतो. मंदी आली तरी मजुरीचा दर वाढतो. पण यंदा हळद भाव आणि कोच्याचा भाव चांगला असल्यामुळे शेतकरी आनंदित आहेत. पण हळदीचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो पुन्हाही वाढतील अशी शक्यता बाजारातील जाणकारांनी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.